थंड हवेचं ठिकाण असलेल्या माथेरानमध्ये घोड्यांना डोळ्याच्या अज्ञात आजाराची लागण झाली आहे. गेल्या 20 दिवसांपासून उद्भवलेल्या या आजारामध्ये घोड्यांना दृष्टीदोष झालाय. पहिल्यांदा डोळ्यांना सूज, डोळ्यांच्या रंगात बदल आणि दृष्टी कमी होत जाण्याची लक्षणं दिसत आहेत. हा आजार नक्की काय आहे हे अद्याप समजलं नसून या आजाराची 11 घोड्यांना लागण झाली आहे. घोडा हा माथेरानकरांसाठी केवळ एक प्राणी नसून तो त्यांच्या कुटुंबातील एक सदस्य आणि उत्पन्नाचं साधन आहे. घोड्यांना अज्ञात आजाराची लागण झाली आहे, मात्र शासनाच्या पशुवैद्यकीय विभागाकडून योग्य उपचार मिळत नसल्यानं अश्वपालकांनी नाराजी व्यक्त केली आहे. शासनाने हा आजार कोणता आहे, आजाराचं कारण काय ते शोधून योग्य उपचार करावेत अशी मागणी अश्वपालकांकडून केली जाते आहे.
जिल्हा प्रशासनाने जे जे जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि चांगल्या प्रतीचे डॉक्टर इथे आणून या घोड्यांवरती ट्रीटमेंट केली पाहिजे. हा रोग कशासाठी होतोय याचं निदानसुद्धा कळलं पाहिजे, कशामुळे होतोय याचंसुद्धा निदान कळणं अतिशय गरजेचं आहे. तर आमची जिल्हा पशुसंवर्धन विभागाकडे एकच मागणी आहे की त्यांनी लवकरात लवकर इथे चांगल्या प्रतीचे डॉक्टर आणून इथल्या घोड्यांचे चेकअप चांगल्या पद्धतीने करावं.
युव्हीटेस करून आहे जे घोड्यांना ब्लाइंडनेस आणतं. तर एक 7 दिवसाचा तुम्ही कोर्स करा, सलाईन लावा, इंजेक्शन जे आहेत ते द्या, एक 7 दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवेल करून. आज 7 दिवस, काल एक 7 दिवस कंप्लीट झाले, आम्ही सगळा उपचार करतोय. थोडे थोडी रिकव्हरी आहे, पण एक डोळ्याची रिकव्हरी अजून आम्हाला काही दिसत नाहीये. एक डोळ्याची रिकव्हरी दिसते सगळ्या घोड्यां. आज 11 घोड्यांमध्ये हे प्रॉब्लेम झालेला आहे. अजून उद्या जाऊन भरपूर घोडे असे होऊ शकतात. तर म्हणून आम्हाला एक प्रॉपर I specialist doctor जो घोड्यांसाठी असतो, वेटनरी डॉक्टर, तो इथे पाहिजे.